नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. बहन मायावतीनं आकाश आनंदवर केलेली कारवाई आणि त्यामुळं मायावतींच्या धोरणाविरुद्ध पत्रकार रवीश तसेच भारतीय जनता पार्टी किंवा इंडिया आघाडी तर्फे ज्या प्रकारे त्यांच्यावर टीका करण्यात येते आहे, समाजवादी पार्टीकडनं टीका करण्यात येत आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. ज्या पद्धतीनं मायावती मॅडम आंबेडकरवाद हे टिकून ठेवलेलं आहे, एक दलित समाजाची, मागासवर्गीयांची, आंबेडकरांच्या विचारधाराची पार्टी ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये टिकून ठेवण्याचं काम मायावतीने यांनी केलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी सीट शेअरिंग केलेलं आहे, त्या पद्धतीनं इंडिया आघाडीच्या 20 जागांना त्यांनी चेक दिलेला आहे आणि त्या ठिकाणी बहुजन समाज पार्टीने त्या त्या समाजाचे उमेदवार उभे करून एक सक्षम पर्याय दिलेला आहे आणि त्या ठिकाणी ते विजय होण्याची शक्यता आहे. तसेच 30 जागांमध्ये असे उमेदवार उभे केलेले आहेत की ज्याचा फटका सरळ भारतीय जनता पार्टीला बसणार आहे. म्हणजे UPमध्ये भारतीय जनता पार्टीचा रथ रोखण्यामध्ये बहुजन समाज पार्टी ही सक्षमपणे पुढे आलेली आहे. आणि असं असताना बहुजन समाज पार्टीच्या मायावती या बी टीम आहे, त्यांचं सफाया होणार आहे, त्यांना एकही जागा मिळणार नाही असं नरेटिव्ह सेट करतात हे काही वृत्तपत्रांचे संपादक रवीश कुमार सारखे किंवा समाजवादी पार्टी, हे चुकीचं आहे. बहन मायावती यांनी मुस्लिम आणि दलित हा गठजोड तयार केलेला आहे. मायावतींकडे 13 ते 17% मतदान आहे आणि त्यामध्ये जर मुस्लिम समाजाचे मतदान जोडलं तर काही ठिकाणी त्या पद्धतीनं ते विजयी होऊ शकतात. आणि असं असताना काही पत्रकार, काही लोक मायावतींना कमी लेखतात आणि त्यांचं षडयंत्र आहे की आंबेडकरवादी पक्ष नष्ट करायची. ज्या पद्धतीनं देशामध्ये मुस्लिम लोकांचं नेतृत्व संपवलं, तसंच नेतृत्व आंबेडकरवादी चळवळीमध्ये संपवण्याचा डाव काही लोक करतात आणि त्याला शह देण्याचं काम बहुजन समाज पार्टीच्या मायावती करतात आणि त्याचा प्रभाव आगामी 2024मध्ये दिसून येणार आहे. आणि मायावती मॅडमच्या मागे जर दलित आणि मुस्लिम सक्षमपणे उभे राहिले तर देखील तर 21 ते 22 सीट त्या सहज निवडून येतील असं एकूण चित्र आहे. पण याबद्दल तसं काही दाखवलं जात नाही आणि वेगळंच नरेटिव्ह सेट करतात. याबद्दल आंबेडकरी चळवळीची मंडळी आहे, आंबेडकरी विचारधाराचे पत्रकार आहेत, यांनी या गोष्टीचा लक्ष ठेवून बहुजन समाज पार्टीच्या धोरणाचा समर्थन करा, एवढीच अपेक्षा आहे या ठिकाणी. बघूया लोक त्या पद्धतीने निर्णय घेतात का. 2024च्या निवडणुकीला बहुजन समाज पार्टीचं हात कशा प्रकारे बळकट होतील हे बघतात, ते थोड्याच दिवसात समजणार आहेत. माझा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.